नमस्कार मंडळी, हॅपी होली. तर मागची जी मी पुरणपोळीची व्हिडिओ शेअर केली होती त्याच्यामध्ये मला कमेंट आलं होतं की गव्हाच्या पिठाची पुरणपोळी शेअर करा. तर आज होळी स्पेशल मी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवते आणि तुम्ही बघू शकता की किती टम्म अशी फुगते. प्रत्येक पोळी अशी मस्त फुग्यासारखी फुगून मस्त मऊ लुसलुशीत होते. तर त्याच्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्याच्यामध्ये मी जरासुद्धा मैदा वापरलेला नाही, पण बघून वाटत नाही की ही मैद्याची पोळी नसून गव्हाची आहे, एवढी मऊ लुसलुशीत होते. सोबतच मी कटाच्या आमटीची रेसिपी शेअर केले. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. कधीही पुरणपोळी करताना जी चण्याची डाळ आहे ती आधी भिजत घालायची. मी ही रात्री भिजत घातली होती, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन तास आधी भिजत घातलात तरी चालते. स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवायची आणि चांगल्या पाण्यामध्ये भिजत घालायची. म्हणजे जेव्हा आपण हिला उकडणार तेव्हा ह्या पाण्यासकट आपल्याला कुकरमध्ये हिला ॲड करायचं आहे. म्हणजे यातील जे पण जीवनसत्व आहेत ते धुवून जात नाहीत, आपल्याला भेटतात, म्हणून स्वच्छ पाण्यामध्ये हिला भिजत ठेवायची. तर मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही जी चणा डाळ आहे ती आहे त्या पाण्यासकट मी तिला ॲड केलेली आहे. पाणी भिजत घालताना दोन इंच पाणी डाळीवरती येईल एवढं भिजत घालायचं, म्हणजे ते पूर्ण सुकत नाही. आणि हे पाणी आहे ते डाळीसाठी सफिशियंट नव्हतं म्हणून मी वरून एक ग्लास पाणी आणि ॲड केलेलं आहे, कारण डाळ शिजून जे उरलेलं पाणी असतं त्याचीच आपण कटाची आमटी बनवतो, ज्याला येळवण्याची आमटी किंवा पोळीची आमटी असंही बोललं जातं. तर आपण त्या पाण्यामध्ये चमचाभर तेल आणि चमचाभर हळद आहे ती घालायची, म्हणजे हळदीने कलरही छान येतो आणि तेलाने ती छान शिजली जाते. आणि आपण मीडियम गॅस करून याला चार शिट्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त शिट्या करायची गरज लागत नाही, कारण डाळ आपली मस्त भिजली होती, अगदी भिजून डबल झाली होती, त्यामुळे मीडियम गॅसवरती चार शिट्या सफिशियंट होतात, मस्त डाळ शिजली जाते. डाळ शिजते तोपर्यंत मी अर्धी वाटी कोमट दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चमचाभर जो बारीक रवा असतो लाडवाचा तो घालणार आहे. ही ट्रिक एकदम महत्त्वाची आहे, तुम्हाला सहजासहजी कुठे बघायला मिळणार नाही. याने पोळी आहे ती खूप मऊ लुसलुशीत होते, खूप वेळापर्यंत ती छान अशी मऊच राहते, अजिबात कडक होत नाही, म्हणून ही ट्रिक करायची. आणि पाच मिनिटंच आपल्याला हा रवा आहे तो दुधामध्ये भिजवत ठेवायचा आहे, कारण रवा बारीक आहे, दूधही कोमट आहे, पटकन भिजलं जातं. तोपर्यंत आपण पीठ आहे ते चाळून घेऊया. तर दोन कप मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपाती करण्यासाठी रेग्युलर घरामध्ये वापरतो तेच पीठ आहे, पण याला चाळून घ्यायचं, कारण याच्यामध्ये गव्हाचे जे छोटे छोटे पीस असतात म्हणजे वरच्या खपल्या असतात त्या आपल्या पिठामध्ये येतात आणि पीठ आपल्याला असं एकदम मऊ लुसलुशीत मळता येत नाही आणि पोळी लाटताना फाटू शकते, म्हणून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता गव्हाच्या वरची जी खपली आहेत ती कशी वेगळी झाली, म्हणजे आपल्याला पीठ आहे ते एकदम व्यवस्थित मिळतं. याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार अर्धा चमचाच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे.
आणि ही जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, नाहीतर काय होतं लगेचच जर आपण त्याच्यामध्ये पाणी किंवा दूध घातलं तर हळदीचा कलर आहे तो पिठाला कुठे डार्क कुठे फेंट असा येतो आणि पोळी आपली दिसताना एकसारख्या रंगाची दिसत नाही. म्हणून हे जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि मगच जो आपण दुधामध्ये भिजत घातलेला रवा होता ते सगळं मिश्रण या पिठावरती ओतून आधी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला अजिबात तेल घालायचं नाही, नाहीतर तेलाच्या गुठळ्या होतात. बरेच जण काय करतात की आधी तेल घालतात आणि त्या गुठळ्या मोडता येत नाहीत आणि पीठ असे आहे ते असं एकसारखं मळलं जात नाही, म्हणून आधी तेल घालायचं नाही, आधी रवा आणि दूध घालायचं, त्याच्यानंतर पाणी घालून आपल्याला एकदम सैल पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे चपातीचं पीठ असतं त्याच्यात डबल सैल मळायचं आहे. तुम्हाला दाखवते मी बोट लावून, आयडिया येत असेल, पूर्ण असं स्टिकी होतं. त्याच्यानंतर मग आपल्याला याला तेल लावायचं आहे. एक चमचाभर तेल लावून आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित त्याला मॉलिश करून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर एक ते दोन मिनिट एकसारखं त्याला मळायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा स्टिकीनेस आहे तो गेला पाहिजे आणि एकदम मऊ लुसलुशीत पीठ झालं पाहिजे, हाताला ते चिकटू नये इथपर्यंत आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळणे आणि पुरण करणे ह्या दोनच गोष्टी आहेत त्या परफेक्ट केल्या की आपली पोळी कुठेच चुकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत त्या एकदम बारकाईने करायच्या. पीठ बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत झालं आहे, अजिबात ते हाताला चिटकत नाही आहे. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता एका कॉटनच्या कपड्याला चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवायचं, घट्ट पिळून त्याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे ते वरून वाळत नाही. इकडे आपल्या कुकरच्या शिट्याही झाल्यात. मी गॅस बंद केलाय. कुकर चांगला मुरू द्यायचा, तोपर्यंत आपण पोळीला लागणारा जो गूळ आहे तो किसून घेऊया. तो गूळ आहे तो तुम्ही कोणत्याही प्रकारचा वापरलात तरी चालेल, तो मात्र मोजून घ्यायचा. आपण डाळ आहे ती एक कप भिजवली होती, त्याप्रमाणे आपल्याला एक कप किसलेला गूळ घ्यायचा आहे. सेम प्रमाण ठेवायचं, म्हणजे गोडवा आहे तो परफेक्ट येतो. इथे मी वेलची आहे ती कुटून घेते. ताजी वेलची कुटून घ्यायची म्हणजे वास छान येतो. जराशीच वेलची हवी आहे, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये कुठच्या कुठे लागून जाईल म्हणून मी अशा ट्रिकने तिला पिसलं आहे. तर बघू शकता की ती छान बारीक पिसली गेली आहे. तर आता मी ती बाजूला ठेवले झाकून, नाही तर वास उडू शकतो. आणि इकडे आपला कुकर झाला आहे. तर तुम्ही बघू शकता की ती छान डाळ आहे ती चार शिटींमध्ये शिजली गेलेली आहे. डाळ जेवढी छान शिजेल तेवढं पुरण पटकन होतं. तर आता ही डाळ आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. खाली एक भांडं ठेवायचं ज्याच्यामध्ये आपल्याला ते डाळीचं पाणी आहे ते कलेक्ट करता येईल. वरती चाळण ठेवून सगळी डाळ आहे ती त्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि पाच मिनटं अशीच ठेवायची, म्हणजे सगळं पाणी व्यवस्थित निथळलं जातं. तोपर्यंत आपण जी कटाची आमटी आहे त्याची तयारी करूया. इथे मी आलं, कांदा, कढीपत्ता, सुकं खोबरं घेतलेलं आहे. अर्धी वाटी आहे, त्याच्यातलीही अर्धी वाटी मी यूज करणार आहे. कोथिंबीर आणि काही खडे मसाले घेतलेत. काळी मिरी, दालचिनी, अर्ध चक्रफूल घेतलं आहे, चार पाच लवंगा आणि जायपत्रीचे एकदम छोटासा भाग घेतलेला आहे मी. आणि सोबतच आपल्याला मेन इंग्रेडियंट्स म्हणजे खसखस घ्यायची आहे. एकदम कमी लागते, एक चमचाभरच लागते, पण चव खूप छान येते. तर सगळ्या गोष्टी आपण इथे घेतलेल्या आहेत. आता त्याचं चॉपिंग करून घेऊया.
जेवढं खोबरं मी घेतलं आहे म्हणजे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, त्यातलंही अर्धी वाटी म्हणजे पाव वाटी खोबरं मी ते कट करून घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किसून घेतलात तरी चालेल. दोन कांदे आहेत ते असे स्लाईसमध्ये कट करायचे म्हणजे छान असे भाजले जातात. आणि सोबतच पाव इंचसारखं आलं, आलं आपल्याला खूप जास्त नको आहे, एकदम छोटंसं पाहिजे, त्याने फ्लेवर छान येतो. जास्त आल्याचा फ्लेवर छान लागत नाही आमटीमध्ये, म्हणून कमी घ्यायचं. आणि हे वाटण भाजताना शक्यतो जो लोखंडाचा तवा आहे तो वापरायला ट्राय करा. याच्यावर जे वाटण आपण भाजतो त्याने फ्लेवर आहे तो खरंच खूप छान येतो. काही जण काय करतात की खोबरं आणि कांदा आहे तो ड्राय डायरेक्ट चुलीमध्ये भाजतात किंवा जाळावर भाजतात, तसं केलं तरी चालेल, पण ह्या ट्रिकने सुद्धा व्यवस्थित होतं. एकदम चमचाभर तेल घातलं आहे मी, जास्त तेल घालायचं नाही. आणि सर्वात आधी आल्याचे तुकडे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत. सेम तव्यामध्ये कांदा आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी डाग पडेपर्यंत परतून घ्यायचा, तोही मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आणि आता जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते अगदी काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याने काय होतं, आपलं वाटण आहे ते काळं बनतं आणि चवी छान येते. बघू शकता मस्त असा खोबरं मी मंद आचेवर भाजून घेतलेला आहे, तेही सेम प्लेटमध्ये कलेक्ट केलं आहे. आता जे खडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. जे चक्रफूल होतं त्याचे मी तुकडे केलेत म्हणजे ते छान भाजलं जातं. एक मिनिटभर भाजायचं बारीक गॅसवरती. आणि हे पण मसाले आहेत ते मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता गॅस बंद करायचा, तवा आहे तो कोणत्याही कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आणि चमचाभर खसखस आहे ती तडतडपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. जे हलका कलर चेंज होतो आणि चटचट आवाज यायला लागतो इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅस बंद करूनच खसखस भाजायची, नाहीतर पटकन जळते. आणि हे सगळे मसाले आहेत ते गार होऊ द्यायचे आणि मस्त त्यांना वाटून घ्यायचे आहे. मसाले वाटताना शक्यतो कमी पाणी घालायचं, म्हणजे जो मसाला आहे तो आपण जेव्हा फोडणीमध्ये भाजतो तेव्हा खूप जास्त वेळ भाजावा लागत नाही, पटकन भाजून होतो. आणि सोबत वरती हिरवी कोथिंबीर घालायची आणि कमी पाणी घालून आपल्याला याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कटाची आमटी प्रत्येक भागामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. प्रत्येक पद्धतीत बनवलेली कटाची आमटी ही छानच लागते, प्रत्येकाच्या आवडीची असते. मागच्या व्हिडिओमध्ये मी वेगळी रेसिपी शेअर केली होती, ही एक वेगळी रेसिपी आहे, पण ही पण खूप छान लागते. थोडी काळपट अशी होते, म्हणजे काळ्या मसाल्यातली आमटी होते ही. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर वाटण आपलं वाटून झालेलं आहे. इकडे छान कट आहे तो कलेक्ट झाला आहे आणि तुम्ही डाळ बघू शकता किती छान सुकी सुकी झालेली आहे. त्यातली थोडी डाळ आहे ते आपण कटाच्या आमटीमध्ये वापरणार आहोत, त्याने चव छान येते. आणि इकडे डाळ आहे ती छान निथळलेली आहे, ती आता आपण बाजूला करून ठेवूया. शिजली पण परफेक्ट आहे आणि पाणी पाणीही नाही आहे. अशीच डाळ आपल्याला पाहिजे, म्हणजे पुरण आहे ते सॉफ्ट होतं आणि पटकन बनतं.
तर डाळ मी बाजूला ठेवली, आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी दोन चमचेसारखं तेल घेतलं आहे. ह्या कटाच्या आमटीला थोडं तेल जास्त वापरलं जातं, म्हणजे कट आहे तो मस्त येतो. गॅस बारीक करायचा आणि जिरं मोहरी तडतडून घ्यायची. मग गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यामध्ये ड्राय मसाले आहेत ते टाकायचे आहेत. म्हणजे मिरची पूड टाकलेली आहे मी, कश्मीरी लाल मिर्च अडीच चमचे, तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणाने कमी जास्त करू शकता. आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची आणि एकदम पाव चमचा हळद टाकायची आहे, कारण आपण डाळ शिजतानासुद्धा हळद टाकली होती. आणि कढीपत्त्याची पानं छान तडतडू द्यायची आणि जे वाटण होतं ते घालायचं आहे. हे सगळं गॅस बंद करून घालायचं, नाही तर जे मसाले आहेत ते पटकन जळतात. वाटण घातल्यानंतर हलकं मिक्स करून घ्यायचं आणि परत गॅस लावायचा आणि वाटण आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त असं शिजलं पाहिजे, त्याच्यावरचं तेल आहे ते रिलीज झालं पाहिजे आणि क्रमली असं टेक्स्चर आलं पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मग शिजवून घ्यायचं आहे. मी एक चमचाभर मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. छान असं वाटण आहे ते शिजलं, तेल रिलीज झालं की आपल्याला याच्यामध्ये जो कट आपण कलेक्ट करून ठेवला होता तो घालायचा आहे. तर बघू शकता मस्त असं वाटण शिजलं गेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये कट घालणार आहे. वाटण भाजताना मात्र गॅस आहे तो मीडियम टू लो ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, तर ते जळू शकतं. आणि जेव्हा आपण याच्यामध्ये कट घालतो त्याच्यानंतर हलकं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता की ती जाड असं मिश्रण तयार झालेलं आहे. कटाची आमटी असते ती बऱ्यापैकी पातळ असते, म्हणून याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. कधीही पाणी ॲड करताना गरमच ॲड करायचं, नाही तर चव आहे ती डिस्टर्ब होऊ शकते. आणि जेवढी तुम्हाला थिक थिन हवी आहे आमटी त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मोठ्या गॅसवरती एक उकळी आणून घ्यायची. तोपर्यंत मी इथे चिंच आणि गूळ भिजत ठेवला होता. ह्या आमटीमध्ये हलका आंबटपणा खूप छान लागतो. तर हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि हाताने गाळून आपल्याला त्याच्यामध्ये हे मिश्रण आहे ते ॲड करायचं आहे. एक उकळी आली होती तर गॅस आता मी मीडियम केला आहे. चिंच गुळाचं पाणी आहे ते आमटीमध्ये ॲड केलं आहे आणि आता दोन ते तीन मिनिट आपल्याला याला बारीक गॅसवरती, बारीक किंवा मध्यम गॅसवरती शिजून द्यायचं आहे. म्हणजे कट छान येतो आणि आमटी आहे ती मस्त फ्लेवर सोडते आणि छान लागते. म्हणून आपल्याला एक ते दोन मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. आमटी मस्त आपली शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान वरती कट आला आहे. खूप जास्त तेल जेवढं आपण वापरू तेवढा कट जास्त येतो, कमी तेल वापरू तेवढा कट कमी येतो. तर वरती मी कोथिंबीरीने गार्निश केले आणि आपली मस्त अशी कटाची आमटी काळ्या वाटणातली बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. तर आता आपण पुरण बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी जी डाळ कलेक्ट करून ठेवली होती, म्हणजे निथळवून ठेवली होती, ती एका भांड्यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर एक मोठ्या पसरट साईजचं भांडं घ्यायचं आणि जाड तळाचं, म्हणजे पुरण आहे ते खाली लागत नाही. गॅस बारीक करायचा आणि सगळी डाळ आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आणि सोबतच आपण जो किसून घेतलेला गूळ होता तोही ॲड करायचा आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं. हा गोडाचा पदार्थ असला तरी जरासं मीठ असलं तर त्याची चव आहे ते एकदम उभरून येते, म्हणून मीठ घालायचं आणि हलकंसं याला मिक्स करून घ्यायचं.
जशी का गुळाला हीट लागते, गूळ वितळायला सुरुवात होते आणि मिश्रण आहे ते पातळ व्हायला सुरुवात होतं. गूळ आहे तो पूर्ण वितळला की बऱ्यापैकी मिश्रण आहे ते पातळ होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तेवढंच पातळ झालेलं मिश्रण आहे ते आपल्याला सतत मिक्स करत ते पुन्हा घट्ट करायचं आहे. मध्ये अजिबात थांबायचं नाही, नाहीतर पुरण आहे ते खालून लागतं. जरा जरी पुरण खालून लागलं तर पूर्ण पुरणाला असा करपट वास येतो, म्हणून एकसारखं मिक्स करत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. जसं का ते शिजत येतं तेव्हा त्याच्यामध्ये वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालायचं, याने चव आहे ती मस्त येते. आणि पुरण आपलं बनलं की नाही हे चेक करण्यासाठी एक सिम्पलशी ट्रिक आहे. आपलं पुरण आहे ते व्यवस्थित सेंटरला गोळा करायचा आणि ज्या चमच्याने आपण त्याला मिक्स केलं आहे तो चमचा आतमध्ये असा रुतवून ठेवायचा. तो व्यवस्थित उभा राहिला की आपलं पुरण आहे ते परफेक्ट शिजलं आहे असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. पुरण आपल्याला लगेचच गरम गरम असतानाच गाळायला घ्यायचं आहे. गार झालं की ते पटकन गाळलं जात नाही. तर मी सेम चाळण घेतलेली आहे. तसं बघायला गेलं तर ही पुरणाची चाळण म्हणूनच मिळते मार्केटमध्ये. खाली एक मोठं भांडं ठेवायचं आणि याच्यामध्ये सगळं पुरण आहे ते ट्रान्सफर करायचं आणि कोणत्याही अशा प्रकारच्या भांड्याने किंवा ग्लास किंवा तांब्या काहीही तुम्हाला जे सोपं पडेल ते घेऊन याला असं स्प्रेड करायचं. सहजरित्या जे पुरण आहे ते आपलं खाली म्हणजे जाळीतून खाली येतं आणि एकसारखं असं मऊ लुसलुशीत होतं. पुरण जर व्यवस्थित शिजलं गेलं असेल तर ह्या प्रोसेसला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन ते चाळणीतून बाहेर येतं. आणि आता बघू शकता किती छान आपल्याला पुरण बाउलमध्ये मिळालेलं आहे. चाळणीला लागलेलं पुरण आहे ते सुद्धा मी बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत आपलं पुरण तयार झालेलं आहे. ह्याचा असा मस्तपैकी मळून गोळा करायचा, म्हणजे पुरण आहे ते ड्राय होत नाही. व्यवस्थित गोळा करून एक साईडला ठेवायचं आणि त्याला झाकायचं, म्हणजे त्याला हवा लागत नाही आणि ते कडक होत नाही. तर आता आपण पीठ चेक करूया. तर बघू शकता फुलून किती छान असं मऊ झालेलं आहे. तर आता आपल्याला पुन्हा एकदा याला चमचाभर तेल लावायचं आहे आणि जसं का आपण मगाशी मळलं होतं अगदी परत तसंच मळायचं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढी पुरणपोळी आहे ती पटकन लाटली जाते, म्हणजे फाटत नाही, एकदम छान अशी स्प्रेड होते. म्हणून आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे. खाली असं पुन्हा चिकट असं झालेलं आहे ते पीठ, म्हणून परत एकदा त्याला तेल लावून मळून घ्यायचं. जेवढं छान मळू तेवढं ते छान होतं. पोळी जेव्हा आपण लाटतो तेव्हासुद्धा हे पीठ आहे ते झाकूनच ठेवायचं आहे. जेवढा गोळा आपल्याला पाहिजे तेवढा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं. छोट्या छोट्या ट्रिक लक्षात ठेवायच्या, म्हणजे आपल्याला पोळी करताना सोपं जातं. नाहीतर हे पीठ आहे एवढं छान मऊ लुसलुशीत आपण मळलेलं असतं, असंच जर ओपनली ठेवलं तर ते कडक होऊ शकतं. तुम्ही बघू शकता असं ताणल्यानंतर ते व्यवस्थित स्ट्रेच होतं आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. ह्याच्यात जरासुद्धा मैदा नसला तरी पीठ बघू शकता तुम्ही किती छान तयार झालं आहे. याला आता मी झाकून बाजूला ठेवलं आहे आणि पुरण जे आपण गोळा करून ठेवलं होतं त्याचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. जेवढी पोळी तुम्हाला करायची आहे त्यानुसार पुरणाचे सगळे गोळे करून घ्यायचे. गोळा जर असा परफेक्ट तयार झाला तर आपलं पुरण आहे ते एकदम परफेक्ट तयार झालं असं समजावं. सगळे गोळे करून पुन्हा एकदा यांना झाकून ठेवायचं, म्हणजे आपण पोळी जेव्हा लाटतो तेव्हा आपल्याला सोपं जातं. तर मी आता हे गोळे करून व्यवस्थित झाकून ठेवलेत. आणि आता जे लावण्यासाठी पीठ आहे ते पुरण, पीठ, पळपट लाटणं, ज्याच्यावर आपण पोळी करणार तो तवा, काढणार ती प्लेट, चमचा आणि लावण्यासाठी जे तूप आहे ते मेल्ट करून घेतलं. ही सगळी तयारी आधी करून घ्यायची, व्यवस्थित सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या, म्हणजे आपली धांदल उडत नाही आणि व्यवस्थित एकसारख्या पोळ्या आपल्याला लाटता येतात. तर आता मी सगळा सेटअप लावून घेतला आहे. हाताला जरासं तेल किंवा तूप लावायचं आणि आपल्याला लागणार आहे तेवढा पिठाचा गोळा काढून सगळं पीठ आहे ते पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. आणि बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत गोळा तयार झाला आहे. क्रॅक फ्री असा गोळा तयार करून घ्यायचा आणि पुरणाचा गोळा आहे तो पिठाच्या गोळापेक्षा मोठा ठेवायचा. म्हणजे तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा जर मोठा ठेवला तर पुरण आहे ते जास्त लागतं खाताना आणि पुरणपोळी एकदम छान लागते. तुम्हाला मी जवळ ठेवून दाखवते. किंचित असा पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा. तुम्हाला जर ते लाटताना त्रास होत असेल तर सेम सेम घ्या, पण कमी घ्यायचं नाही, नाहीतर पोळीमध्ये पीठ पीठ लागतं, पुरण लागत नाही म्हणून. आता हा पिठाचा गोळा आहे तो सुक्या पिठामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचा आणि जशी आपण मोदकाची पाती वळतो अगदी तसं वळून घ्यायचं. कडा आहेत त्या पातळ ठेवायच्या आणि सेंटर जाड ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित पोळी आहे ती सगळ्या बाजूने एकसारखी भरली जाते आणि भाजताना ती फाटत नाही. तर सेंटरला आपल्याला पीठ जर कमी वाटत असेल तर सुकं पीठ आहे ते लावून घ्यायचं, कारण काय होतं सुक्या पिठाने पुरण आहे ते आतमध्ये चिटकत नाही आणि पोळी टम्म फुगते. जर पीठ लावायचं नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावून घेतलात तरी चालेल. ही ट्रिक मात्र नक्की करा. आणि हलक्या हाताने आपल्याला आतमध्ये पुरणाचा गोळा असा दाबत भरून घ्यायचा आहे आणि अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ आहे ते असं गोळा करून घ्यायचं आहे. पूर्ण असा गोळा ब-, असं जवळ होत आला, पूर्ण तोंड बंद होत आलं की चिमटीच्या साहाय्याने पूर्ण सील करून घ्यायचं आणि कोणत्याही एका साईडला त्याला असं दाबायचं आणि दोन्ही हाताच्या मदतीने त्याला असा गोल करून घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये पुरण व्यवस्थित स्टेबल होतं. आणि मगच आपल्याला सुक्या पिठामध्ये याला डुबवून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण लाटणार तेव्हा लगेचच त्याला लाटणं ल-, न लावता हाताने आधी असं थापून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते स्टेबल होतं आणि लाटताना फाटत नाही. बारीक बारीक सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, म्हणजे जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी तुमची पोळी आहे ती चुकणार नाही. आणि हलक्या हाताने लाटायचं, भरपूर प्रेशर अजिबात द्यायचं नाही. आणि तुम्हाला पोळी अशी हाताने परतवायला अवघड वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट पळपट आहे तो फिरवलात तरी चालेल. आणि सारखं सारखं सुकं पीठ लावायचं नाही, नाही तर पोळी आहे ती अशी पिठूळ होते, पांढरट पडते. त्यामुळे शक्य होईल तितकं सुकं पीठ आहे ते कमी वापरायचं आणि कडा आहेत त्या पातळ लाटून घ्यायच्या, नाही तर कडा आहेत त्या कडक होतात. व्यवस्थित अशी पोळी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे शक्य होईल तितकी पातळ लाटायची, तरच ती खाताना छान मऊ लुसलुशीत लागते.
तर पोळी इथे मी छान लाटून घेतलेली आहे आणि तवा होता तो मी तापत ठेवला होता, म्हणजे तव्याखाली गॅस लावला होता. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅस बारीक करायचा आणि वरती आपल्याला थोडेसे एक दोन थेंब तुपाचे टाकायचे आहेत. तुम्ही तेल लावलात तरी चालेल, फक्त पहिल्यांदाच ही स्टेप करायची, प्रत्येक पोळीच्या आधी करायला पाहिजे असं काही नाही. आणि हलक्या हाताने ते पुसून घ्यायचं टिश्यू पेपरने किंवा कापडाने. आणि लाटलेला भाग आहे तो तव्याला खाली ठेवायचा आणि खालचा भाग वर ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला पोळी तव्यावर टाकून घ्यायची आहे. पोळी तव्यावर टाकली की गॅस आहे तो मीडियम करायचा. हलके एका साईडनं बुडबुडे यायला लागले की आपल्याला तिला पलटून घ्यायचे आहे. अलगद हाताने पलटायची नाही तर फाटण्याची शक्यता असते. वरून आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता, पण जेवढं पोळीला जास्त तूप लावू तेवढी पोळी खाताना खूप छान लागते. आणि खालच्या साईडनं व्यवस्थित भाजली गेली की मग आपल्याला पुन्हा एकदा तिला पलटायची आहे. तर बघू शकता किती छान टम्म फुग्यासारखी फुगले. आता दुसऱ्या साईडलाही आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलक्या हाताने तूप लावून घ्यायचं. तोपर्यंत दुसरी साईड आहे ती मस्त भाजली जाते की आपल्याला हिला पुन्हा एकदा पलटून घ्यायचं आहे. जास्त वेळ उलटपालट करायची नाही, दोन ते तीन वेळास तिला परतून म्हणजे आलटून पलटून भाजायची, म्हणजे ती छान मऊ लुसलुशीत राहते. खूप जास्त तुम्ही भाजत आणि परतत राहिला तर ती कडक होते. व्यवस्थित अशी हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आणि कोणत्याही टिश्यू पेपरवर त्याला किंवा बटर पेपरवर तुम्ही काढून घेऊ शकता. एकामेकावर पोळ्या ठेवलात तरी चालतील, थोडं थोडं अंतर ठेवून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये वाफ पकडत नाही आणि पाणी धरत नाही. सेम प्रोसेसने मी बाकीच्या पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. लाटताना मात्र अलगद हाताने लाटायचं, सुरुवातीला लगेच लाटणं लावायचं नाही, बोटांनी थोडं थापून घ्यायचं आणि मग लाटायचं आहे. प्रत्येक पोळी अशी टम्म फुग्यासारखी फुगली होती, एकही पोळी अशी नाही की फुगली नाही, कारण मी प्रत्येक पोळी एका स्टेपनी करून घेतले. व्यवस्थित अशी भाजून घेऊन एकामेकावर आपल्याला यांना काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या गार झाल्या की आपल्याला याला बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे किंवा वरून कापड झाकून ठेवलात तरी चालेल, म्हणजे त्या शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत राहतात. तर तुम्हाला मी एक पोळी दुडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी छोटी घडी तयार होते तिची, एवढी ती मऊ लुसलुशीत झाले आणि प्रत्येक पदरनी पदर तिचा सुटलेला आहे. मी एक ओपन करूनही दाखवते, आतमध्ये पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत भरलं गेलेलं आहे. पुरण जेवढं जास्त भरू तेवढी पोळी आहे ती आपली चवीला छान लागते आणि तिची लेअर, दोन्ही लेअर तुम्ही बघू शकता किती पातळ आहेत, कारण पोळी आहे ती पातळच लाटायची म्हणजे ती छान लागते. मी दुसरी पोळी आहे ती सुद्धा तुम्हाला ओपन करून दाखवते. प्रत्येक पोळी अशीच टम्म फुगली होती. आतून जर तुम्ही बघितलात तर असं वाटतं की पिशवी आहे की काय, पिशवीत पुरण भरल्यासारखं वाटतं, एवढी छान पोळी फुगून तयार होते.
ही नक्की ट्रिक वापरा. व मी जे ह्याच्यामध्ये दूध आणि रवा घातला आहे ते घालून तुम्ही एकदा पोळी करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की जाणवेल. एकदम मस्त पोळ्या होतात. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमच्या चुकणार नाहीत, हे पूर्णपणे गॅरंटी आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली हे नक्की कमेंट करून सांगा. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर सोबतच मी बटाट्याची भाजी आणि वरण केलं होतं आणि काही पापड तळून घेते, म्हणजे आपलं मराठमोळं ताट कंप्लीट झालं. तर सुरुवातीला मी ते लोणच्याची एक फोड लावले, पापड लावलेला आहे, सोबतच जी बटाट्याची भाजी केली होती तीही लावले आणि जी कटाची आमटी होती ती मी वाटीमध्ये घालून त्याच्यावरती एक छोटंसं कोथिंबिरीचं पान लावलं आहे आणि दुधासोबत पोळी आहे ते कॉम्बिनेशन आमच्या घरात खूप आवडतं म्हणून मी लावलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गुळवणीसुद्धा करू शकता किंवा कटाच्या आमटीबरोबरसुद्धा पोळी खाऊ शकता, तीही छान लागते. सोबतच वरण भात दोन पोळ्यांसोबत आपलं ताट आहे ते मस्त लावून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान लुसलुशीत पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही तिला खाऊ शकता. दूध आहे ते हलकं कोमट घ्यायचं म्हणजे पोळी खायला मजा येते आणि पोळी कधीही गरम गरमच खायची, खूप छान लागते. जेव्हाही आपण तिला स्टोअर करून ठेवतो त्याच्यानंतर खाताना हलकी तव्यावर गरम करायची, वरून ताजं पुन्हा तूप लावायचं आणि रोल करून खायची, खूप मजा येते. नक्की एकदा तशी खाऊन बघा. तुम्हाला हवं तसं आमटीसोबत, दुधासोबत, कशासोबतही तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिला एन्जॉय करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू. आता मी नैवेद्य घेऊन खाली होळीसाठी निघालेली आहे. होळीची एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली, नक्की बघा. Bye bye.
जा की, आता की रंग खेळायचे ना तुला? रंग खेळायचे ना? जा जा पुढे थोडस अजून. काही नाही होत, जे बाप्पा आहे.
पाय पड, पाय पड, पाय पड. हा, ये इकडे.